आषाढी यात्रा सोहळ्याच्या निमित्ताने पंढरी नगरीमध्ये प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत असून पोलीस प्रशासनाच्या वतीने अवैध धंद्यांवर करडी नजर ठेवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून तालुका पोलीस ठाण्याने मोठी कारवाई केली आहे. पंढरपूर ते कुर्डुवाडी रोडवर हॉटेल शुभेच्छाच्या पाठीमागे असलेल्या पत्राशेडमध्ये मौजे भटुंबरे येथे गावाच्या शिवारातील सतीश रामा वसेकर वय 41 राहणार नारायण चिंचोली तालुका पंढरपूर यांच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली छापा मारून एकूण 1,50,672 रुपये किमतीचा मुद्देमाल मौजे भटुंबरे गावच्या शिवारामध्ये मॅकडॉनाल्ड आणि इतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या एकूण 30 बॉक्स देशी विदेशी दारू किंमत एकूण 1,50,672 अवैध विक्री करण्यासाठी बाळगलेल्या अवस्थेत मिळून आल्याने दारूसाठा जप्त करून इसम सतीश रामा वसेकर वय 41 याच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Bharat Bhosale, Dattatray Tondle, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकाने पार पाडली.